बाय. चला, अमन कुठं गेला? ही आपली गाडी. चला काहीच आता आपण देवाऱ्यान चालल्या, देवाऱ्यान दर्शन घेऊ देवाचं आणि मग निघूया. एलकोट एलकोट जय मल्हार, सदानंदाचा एलकोट. तू येते का उंदीर? चल.
थांब, शाळेतला फोटो काढायचा आहे, कपडे दुसरा.
नाही नाही, नंतर काढू आपण. चला उंदीर तर भेटले आता, आता मामाला भेटूया. मामा चल चालू केदारनाथला, आता निघताव.
सुखरूप जा, सुखरूप ये आणि काही मस्ती बिस्ती काही करू नको.
ओके ओके. नाही नाही नाही, चाल.
आल्यावर मला भेट.
हां, जय शंभू नारायण.
जय शंभू नारायण.
धन्यवाद मामा. चला भेटू. चल मयंक, चला बाय बाय. चला आला अमन पण आलेला आहे. अमित दा आले सोडाला. वा सही बात आहे.
सगळा घेतला ना नीट?
घेतले सगळा घेतले. चला. हा बाकी अमन कसा वाटतं तुम्हाला आता? चालले आपण भरपूर दिवसानंतर.
मजा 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 वाटा लागली.
आता काय अमित दा काय का नाही?
जरा नीट जावा.
हा दे अजून 2-3 जरा काहीतरी इन्स्ट्रक्शन दे.
अरे बाबा, तुम्हाला द्यायची गरज नाही, तरी पण जरा नीट.
<laughs> हा हा तसं काही नाही.
कुर्ल्याला उतरा, कुर्ल्यावर त्या साईडला जावा, राईट साईडला का.
हा
राईट साईडवर तिथून रिक्षा करून मीटरच्या रिक्षाने आरामात जावा.
हा
तर तुम्ही दादरला उतरणार, मग दादरवर तुम्हाला एवढी गर्दी भेटणार ना, भरपूर गर्दी भेटणार. त्यापेक्षा तुम्ही तिथून रिक्षा जावा, कारण की कुर्ल्याच्या बाजूलाच बँडर आहे.
ओके ओके,
तसं कर.
समजलं का रे वेड्या?
यस बॉस.
हा ओके, दादा बोलतील तसंच. चला आता गावदेव मंदिर आले, आता आम्ही दर्शन घेऊ, गावदेव मंदिरात जाऊ.
अच्छा ते हे बा बसनी पण जाऊ शकतो ना? हा माहिती आहे.
दादा जरा बाजूला घ्या, आम्ही दर्शन घेऊन येतो लगेच 5 मिनिटात.
हा ते.
तर गाईज आम्ही आला आता आईचं दर्शन घ्यायला, तर आता दर्शन घेऊया. गावदेवी माते की जय. श्री केदार. गावदेवी मंदिरातून निघले आम्ही, आता डायरेक्ट जाऊ ठाकुर्ली स्टेशनला आणि स्टेशनवरून मग बांद्रा इथं आपला दादरला जाऊ, दादरवरून मग टॅक्सी करू. आता बाकी मंदिर बघू शकता तुम्ही, गावदेवी माते की जय. चला आम्हाला सोडला आम्ही दादानी, तवऱ्यानं आठवण आली तिकीट काढला नाही, मग तिकीट काढायला गेलतो. नाही आमचा दादा इथं उभा आहे, दिसतं का? नसेल दिसत तुम्हाला. आता पोहोचलो, चला आता. हो अमन दादा चला. बाकी व्ह्यू बघा कसा आले, वन साइड आहे का नाही क्वालिटी. तर एक नंतर टाइम लॅप्स देतो तुम्हाला, ट्रेनमध्ये बसल्यावर देतो टाइम लॅप्स. हो दादा कुठे चालले? अरे बाबा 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 बाबा, बॅग बघा कसली रट्टे घेतले. नाही बॅगीन ना फक्त एकटाच सामान आहे का याचा, माझा काहीच नाही याच्यात. बघा ना एवढी बॅग आणि ती एक मागं एक बॅग आहे, म्हणजे सामान किती घेतला असेल विचार करा तुम्ही. चालले तर सगळा बोलतं दिवसाला 2 जोड बदलीन बोलतं, एक नाही बोलतं. आणि मी नाही फक्त ना एवढीशी छोटीशी बॅग घेतले एक अर्धी, म्हणजे सॅग असते नाही का तशी घेतले. याने बघा काय घेतले आजच्या गावात, नादच कुळा नाद. तर गाईज ट्रेन पण आलेली आहे आमची आता. आता फटाफट बॅगी उतारवायच्यात, या 2 बॅगी यांनी घेतली खांद्यावर. बघ आली गाडी. चल दादा घे. कडक रे, तर टेन्शन नाही तसा काही, तू असंच सपोर्टला. हे बघा नुसता कौशा अर्धा पाऊण तास झाला फोन बोलायला गेले ना, मी इथे एकटा बसल्या येड्यार का. हा बस ना इथं, बस बसून पण बोलू शकतो ना, आहे का नाही? तुम्हाला कसं वाटतं सांगा तुम्ही नक्की. तर गाईज कसा विषय करता करता आम्ही पोहोचलो आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला. आता इथून आम्हाला जराशी शॉपिंग करायची होती, ती शॉपिंग करून झाली का आम्ही लगेच निघणार आहे. म्हणजे बघू जेवायला काहीतरी भाजी घेऊ, भाकरी तर मम्मीने करून दिलेल्या आहेतच, बघू आता काय विषय आहे तर दादा बोलतील तसाच करावं लागेल. बाकी बघा रात्री रश नाही काय, आता वाजले किती टाइम झाले, 8:50. आता इथं 9:30 पर्यंत थांबायचा विचार आहे आमचा, आणि मग 9:30 वाजता निघायचं इथून. मग 9:30ला निघलो का 10 वाजेपर्यंत पोहोचू बँड्राला. चला भेटू बँड्रालाच मग.
गाईस आता आम्ही चालले जरा नाश्ता करायला, थोडी भाजी घेऊ जाताना. रात्री 9:30 वाजेपर्यंत फक्त टाइमपास करायचा आहे पॅकिंगला CST ला. आणि याचा बघा
तर गाईज ट्रॅक करून आलोय, 4.5 तासाचा ट्रॅक होता, आम्ही तो 2 तासात कंप्लीट केला आणि फायनली आम्ही पोहोचलो डेस्टिनेशनला आमच्या. जय श्री केदार. तर आमच्या अमनदादाने सांगितलं की इथं पुलाव भात भारी भेटतं, म्हणून आम्ही आता ट्राय करता इथं. भूक पण लागले, नाश्ता करायचे आहे, नंतर जेवायचं बघू नंतर कसा काय त्या. आता नाश्ता करून घेता, मला इचरत पण नाही खायला, जाऊ दे खा आता काय आला. चल माझा पण पुलाव आला, चला नाश्ता करू मग भेटू परत. हॉट पण जाम होता आणि काय स्पायसी जाम होता, म्हणून आईस्क्रीम खायला आलं थोडीशी.
तुला स्पायसी वाटला.
मला वाटलं स्पायसी बाई, मी खात नाही बाहेरचं जास्त, तुझ्यासारखा थोडे आहे किंग. बाकी व्ह्यू बघा. तर काहीच मगाशी एक सीन झाला होता, माझ्याकडे बेल्ट नव्हता, म्हणजे मी बेल्ट विसरलेलो, तर आता बेल्ट आणला गेलो. तर बघा सामान कुठं आहे, हे बघ इथं बसले. ओय बघा गाईज, याला लागली सदमा. आता काय माहिती कसला विचार करतं. अजून आम्ही बँड्राला पोहोचलो नाही. आता वाजल्या किती, 10 वाजले. <laughs> निघल्या कितीला घरातून? 7 वाजता निघल्या. 3 तास झाले, अजून बँड्राला पोहोचलो नाही. फुल मस्त आरामात चालल्या. बघू आता, आता 10 मिनिटात पोहोचू आम्ही बँड्राला. तरी कसं काय बघू. अमन दादा, काय वाटतंय तुम्हाला, दोन शब्द?
काय नाही, व्यवस्थित बँड्राला पोचू, जरा आराम करू, बाहेरून पहिला जेवणाची सुविधा करू, स्टेशनवर बसू, 12 वाजता ट्रेनला बसू, त्यानंतर जेवण बिवण करून डायरेक्ट झोपायचा, काहीच काम नाही करायचा.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
चला तर गाईज, कुठे गेला माय, पोहोचलो आता आम्ही. ट्रेन पण आलेली आहे. ही बघा, ही ट्रेन आहे. आता बघू आता कोच कुठे आहे आमचा. न भेटू नंतर, काहीतरी करू. या ब्लॉगमध्ये एवढंच आहे आता, बाकी पार्ट 2 मध्ये बघा तुम्ही काय आहे त्या. तर गाईज, आम्ही चुकीच्या कोचमध्ये गेलो होतो. आता दादांचे डोळे उघडले म्हणून परत या कोचमध्ये आलो. आणि आपला ब्लॉग हा पहिला पार्ट होता ना, तो फक्त ट्रेनमध्ये पोहोचतोपर्यंत होता आणि आपल्या सीटपर्यंत जास्तोपर्यंत होता. तर या ब्लॉगमध्ये एवढाच, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाकी बघा मी कसा दिसतोय इथे, दिसतं का माहिती नाही, दिसत अशीनच. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.